नमस्कार, मी सुवर्णा. महाराष्ट्राची खबरबात या बुलेटिनमध्ये स्वागत. सुरुवात अमरावतीतल्या अचलपूरमधून आपण करणार आहोत. अमरावतीतल्या अचलपूरमध्ये झेंडाच्या वादातून दोन गटात राडा झालेला होता. पोलिसांनी तातडीनं या परिसरात काल रात्री संचारबंदी लागू केली आहे. कडक बंदोबस्त लावलेला आहे. भाजपला शहरामध्ये संचारबंदी आहे. अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक चंद्रकिशोर मीना, अतिरिक्त पोलीस अधीक्षक शशिकांत सातव हे कालपासून achalpur इथं तळ ठोकून आहेत. पोलिसांनी या प्रकरणामध्ये 3 वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल केले. आतापर्यंत 24 जणांना अटक केली आहे. achalpur शहरामध्ये येणाऱ्या सगळ्या मार्गांवर नाकाबंदी करण्यात आली आहे. चौकशी केल्याशिवाय कुणालाही प्रवेश दिला जात नाहीये किंवा गावाबाहेर सुद्धा सोडलं जात नाहीये. गुन्हेगारांवर नजर ठेवण्याकरता ड्रोन कॅमेरे देखील वापरले जात आहेत. achalpur परतवाडा या दोन्ही शहरात संचारबंदी आज दुसऱ्या दिवशी सुद्धा कायम आहे. या दोन्ही शहरांमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. दरम्यान कायदा सुव्यवस्था राखण्याकरता पोलिसांकडून भाजप कार्यकर्त्यांना शहरात बंदी घालण्यात आली आहे. चांदूर बाजार नाक्यावर भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलेला आहे. अचलपूरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे, पण अमरावतीच्या पोलिसांसह अकोल्यातून 100हून अधिक पोलीस कर्मचारी आणि SRPFच्या 3 कंपन्या तैनात करण्यात आलेल्या आहेत, म्हणजेच 3 तुकड्या. तसंच हिंसाचार प्रकरणी 23 आरोपींना अटकही करण्यात आलेली आहे. ही अचलपूरमधली दृश्य आहे. दोन गटात राडा झाला त्या प्रकरणासंदर्भात आज दुसऱ्या दिवशी संचारबंदी कायम आहे.
सर्व प्रकारची दक्षता घेण्यात येत आहे. आतापर्यंत 23 आरोपी जे 3 घटनामध्ये आहे त्यांना अटक करण्यात आलेले आहे. शहरामध्ये आता संचारबंदी लागू आहे. तसेच सोशल मीडियावर पण 144 प्रमाणे पाबंदी लावण्यात आलेली आहे.
achalpur परिसरामध्ये शांतता राखण्याकरता संचारबंदी लावली आहे आणि भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी तसंच निवेदिता चौधरी यांनी achalpur शहरात जाण्याचा प्रयत्न केला. संचारबंदी असताना या दोघांनी अचलपूरमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना मज्जाव केला, पण शिवराय कुलकर्णींनी सरकारवर टीकास्त्र डागलंय. तर संजय राऊतांना भाजप दंगली भडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप राऊतांनी केलेला आहे.
झेंडा लावला विनाकारण शहरात शिरणार नाही किंवा कुणीही काहीही अनुचित.
ही अचलपूरमधली दृश्य आहेत. सलग दुसरा दिवस संचारबंदी लागू आहे, त्यामुळे शुकशुकाट सगळ्या रस्त्यांवर बघायला मिळतोय आणि या अचलपूरला छावणीचं स्वरूप आलंय असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण कुणालाही गावातून बाहेर पडण्यासाठी बंदी आहे आणि गावात येण्यासाठी सुद्धा बंदी आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना विशेष बंदी घालण्यात आली अचलपूरमध्ये येण्याकरता, कारण कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, तणाव निर्माण होऊ नये म्हणून ही काळजी घेतली जाते. अचलपूरमध्ये काल दोन गटात राडा झालेला होता आणि अनुचित प्रकार आता घडू नये म्हणून ही संचारबंदी कालपासून लागू आहे.
ते महाविकास आघाडी सरकार पुरस्कृत दहशतवादाचं उदाहरण आहे. काल एक भगवा झेंडा लावला म्हणून 2000चा हिंसक माब रस्त्यावर आला, लूटमार केली, दगडफेक केली, अतिशय हिंसक माब होता, गावामध्ये तणाव निर्माण झाला आणि आता केवळ गठ्ठा मताच्या अनुनयासाठी त्या माबला मोकळीक देऊन जे याच्यामध्ये निर्दोष होते त्या लोकांना अटक केली जात आहे. पोलिसांची ही कारवाई पक्षपाती आहे, त्या पक्षपाती कारवाईचा आम्ही निषेध करतो. या महाविकास आघाडी सरकारला सद्बुद्धी आली पाहिजे आणि त्यांनी CCTV footage तपासून ज्यांनी तालिबानी दहशतवाद शहरामध्ये घडवला, Achalpur शहरामध्ये घडवला, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. ते महाविकास आघाडी सरकार पुरस्कृत दहशतवादाचं उदाहरण आहे. काल एक भगवा झेंडा लावला म्हणून 2000चा हिंसक माब रस्त्यावर आला, लूटमार केली, दगडफेक केली, अतिशय हिंसक माब होता, गावामध्ये तणाव निर्माण झाला आणि आता केवळ गठ्ठा मताच्या अनुनयासाठी त्या माबला मोकळीक देऊन जे याच्यामध्ये निर्दोष होते त्या लोकांना अटक केली जात आहे. पोलिसांची ही कारवाई पक्षपाती आहे, त्या पक्षपाती कारवाईचा आम्ही निषेध करतो. या महाविकास आघाडी सरकारला सद्बुद्धी आली पाहिजे आणि त्यांनी CCTV footage तपासून ज्यांनी तालिबानी दहशतवाद शहरामध्ये घडवला, Achalpur शहरामध्ये घडवला, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्रात कमालीची शांतता आहे. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्राची जनता संयमी आहे. बरं का, कोण काय करताय आणि कोणाच्या सांगण्यावरून करताय हे या जनतेला कळतं, महाराष्ट्राच्या देशाला, आणि ते पुरेसं आहे. आम्हाला बोलण्याची गरज नाही त्या संदर्भात.
अमरावतीतला हा शुकशुकाट अत्यंत बोलका आहे तो याकरता, कारण एका भगव्या झेंड्याच्या तिथे लावण्यावरून अचलपूरमध्ये दोन गटात राडा झाला आणि सरतेशेवटी पोलिसांना संचारबंदी लागू करावी लागली. यापूर्वी Achalpur शहरात 2007 साली दंगल झालेली होती, त्यानंतर 2019 मध्येही तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. अशा या दंगलींमध्ये सर्वसामान्य आणि व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं अशी प्रतिक्रिया व्यापारी संघटनेनं दिली आहे.
नेमके मोजके काही लोक हे अशातला प्रकार करते आणि याचा जो त्रास आहे तो सर्वसामान्य जनतेला भोगावा लागतो. नाहक त्रास होत आहे. त्यामुळे गेल्या 3 दिवसापासून बँक बंद होते. अजून आज चौथा दिवस कोणाला न सांगता काल रात्रीपासून, रात्री उशिरा 11:30 वाजेपासून कर्फ्यू लागलेला आहे, संचारबंदी लागलेली आहे आणि लोकांना याचा त्रास भोगावा लागला.
अमरावतीत दोन गटात झालेल्या राड्यानंतर Achalpur तसंच परतवाडामध्ये संचारबंदी लावण्यात आली. यावर जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांनी शांतता राखण्याचं आवाहन केलंय. पोलिसांनी दोषींवर कारवाई करावी, मात्र निर्दोष लोकांना त्रास देऊ नये अशी ही विनंती मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे.
हळू हळू हळू, चल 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 चल.
मी सगळ्यांना अपील करीन, मग ते हिंदू असो की मुसलमान असो, आपले जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शांतता आपण ठेवली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण राहिलो पाहिजे. आणि पोलीसवाल्यांना माझं एवढीच विनंती आहे, ज्यांनी हे केलं त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, पण जे निर्दोष लोक आहेत त्यांना त्रास देऊनही एवढी विनंती मी करते. आणि माझ्या जिल्ह्याचे जेवढेही लोक आहेत, हिंदू असो की मुसलमान असो, सगळ्यांना एकच अपील करते की आपण शांतता आपल्या जिल्ह्यामध्ये ठेवा.